ची जी रेसिपी आहे ती आपल्या कोळी किचनच्या मसाल्यांमध्ये बनणार आहे. अस्सल आगरी कोळी मसाला. आणि अश्विनी बघा किती स्ट्रगल करते, बिचारीची हाईट पोचत नाही तरी पण <laughs> जेवण बनवते. ऑर्डर असू दे, काय पण असू दे, भांडणं झाली तरी उमा नेहमी सोबत असते.
आपलं भांडण एवढं फेमस झालं सोसायटी मध्ये पण लोक बोलायला लागले.
हा,
तर मी हे मिरची डोळ्यात टाकेन तुझा.
कलर बघा कसला आलाय, एकदम भारी झालाय ना. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग आणि हॅपी रिपब्लिक डे सर्वांना. गणतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अनया इकडे, अनया गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि डान्स पण केला तिने मस्त सोसायटीमध्ये, फ्लॅग होस्टिंगला गेलेलीस ना?
तिने स्वतः सेट केलेला स्वतः.
हा, आणि मम्मा पण आहे इथे, खाण्यामध्ये बिझी आहे.
सोसायटीमध्ये आपल्याला काही ना काही भेटतात. या टायमिंगला शिरा आणि उपमा भेटते ते खाते मी.
<laughs> शिरा आणि उपमा खाते. तर आता किती वाजलेत मंडळी?
हम्म.
सकाळीचे साडे दहा. आणि तुम्हाला समजलं असेल की कसे साडे दहा वाजले, पण माझी आज हालत अशी झाली काय म्हणजे आज आपल्याला सव्वीस तारखेला चिकनची ऑर्डर आहे.
येस.
कमीत कमी साठ ते सत्तर लोकांची ऑर्डर आहे आपल्याला, आणि त्यांच्यासाठी आपण दहा किलो चिकन आणि राईस अशा सुका वला असं देणार आहोत. तर काय झालं, ती ही ऑर्डर जी आहे ती संध्याकाळी साडेसात वाजता द्यायची होती असं ठरलं होतं. आणि काल रात्री आम्हाला साडे अकरा वाजता त्या मित्राचा फोन येतोय की प्रणीत, हे माझ्याकडनं जरा चुकी झाली की संध्याकाळी साडेसात वाजता नाही, सकाळी साडेबारा वाजता ही आपल्याला ऑर्डर द्यायची आहे. <laughs> मग काय झालं, अश्विनीला फोन केलं, जे आपल्या कुक आहेत त्यांना फोन केलं.
मग काय झालं? खूप काय झालं.
ती म्हटली की बापरे मी कशी येऊ, पण ती कशी बशी मॅनेज करून आली.
हम्म. हम्म.
आणि ती आली तर आली, पण सीन काय होता, ती येताना सर्व काही सामान घेऊन येणार होती, पण ती होती ठाण्यामध्ये, बाल बालकुंडमध्ये होती ती.
हम्म.
ती तिकडनंच आल्यामुळे आम्हाला गॅस अरेंज करावी लागली, टोपं अरेंज करावी लागली आणि फुल वाट लावली.
गडबड झाली थोडी आज.
म्हणूनच म्हटलं कसे साडे दहा वाजले ते मला समजलं नाही. तर साडे दहा वाजलेत, सर्व काही मॅनेज झालंय. अश्विनीताई पण आहे तिथे. बापरे, आहे ना बरोबर सर्व? हा, टोपं वगैरे तर आपल्याला कॅटरिंग्स कडनं भेटली, पण ही जी शेगडी आहे ती म्हणजे आम्ही गिवअपच केला होता. आणि त्याच्यानंतर आपला मित्र पानसरे आला आणि त्यांनी ही शेगडी अरेंज करून दिली. म्हणजे मी आलो म्हटलं की आपण एवढी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, कोण नी कोण समोरनं चालत येत असतो, तोच आज मला उदाहरण बघायला भेटला. यान काय चिकन बनवतस? चिकन सुका का वल्ला? चिकन सुका याच्यामध्ये बनतंय, इकडे भात बनतंय आणि इथे चिकन वल्ला. हा, आणि अश्विनी भरपूर दिवसांनी आली, लाजते बघा. बरी आहेस नाही? हा, ऑर्डर वगैरे चालू आहे ना? हा, मस्त एकदम ऑर्डर वगैरे चालू आहे तिच्या. आणि आपल्याला टाइम काढून आली. आज कुठं जाणार होतीस? कुर्ल्याला नाही? कुर्ल्याचा कॅन्सल करून आली. बघ समीर, तू जर व्हिडिओ बघत असशील तर हे बघ सर्व मॅनेज केलंय आम्ही. तर उमा पण आता फ्री झालेली आहे नाश्ता करून. उमा फ्री झालीस ना?
येस.
हा, सर्व कटिंगचा वगैरे असिस्टंटचा काम उमा करून देणार आहे. हे बघा, हे सर्व भाज्या आल्यात आपल्या ए पी एम सी मधनं, जे आपले कॉन्टॅक्ट्स होते क्लाउड किचनच्या टायमाला, तेच कुठं ना कुठं कामं येत आहेत बघा आपल्याला. काय काय मागवलंयस? कांदा, कांदा, लसूण, अद्रक, मिरची, कढीपत्ता सर्व काय मागवलंय बघ.
कांदा, अद्रक, मिरची, कढीपत्ता.
सर्व साहित्य आले ना? हा, कांदा, खोबरा. खोबरा काल रात्री तीन वाजेपर्यंत मी असं कापत राहिलो आणि तो मी
कुठला कापत राहिलो? तू स्वतः कापत राहिला असेल, खोबरा कापत नाही राहिला होता.
हा
खोबरा फक्त मी करत होती, त्याने आयडिया दिला की तू किसून घे, तर त्याने किसून दिला मला थोडे वेळ आणि परत गेला तीन वाजेपर्यंत.
हा हा पूर्ण तीन तास लागले हिला, स्ट्रगल करत होती खोबरा हे करायला आणि बोट पण कापला तिचा.
हा, आणि हात पण कापला. हा
मी आलो आणि हे घेतला आणि त्याच्यावरती खव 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 केला आणि लगेच झाला.
हा, मग ते आलसी लोकांची आयडिया असतात ते.
हा
आलसी लोक असं करतात.
हा, मग मी आळशीच आहे, आळशी लोकांनाच आयडिया असते.
हा, म्हणून मी मेहनत करून अशी सुरीशी कापत होती.
हा, तो मायक्रोसॉफ्टवाला आलेला मला हायर करायला, तर मी गेलो नाही त्याला. मी म्हटलं आम्ही काहीतरी नवीन डिस्कवर करेन.
बरं झालं गेलं नाही.
कारण आळशी माणसाकडे ना कोणत्याही काम करायची टेक्निक असते, तो कसा तो सोप्या वेमध्ये करेल तो प्रयत्न करत असतो. त्याला आपण स्मार्ट म्हणत असतो. लेझी नसतो तो, स्मार्ट असतो. तर सर्व काही आपल्याकडे गार्लिक, लसूण आणि मिरच्या पेस्ट बनवणार आहेस का तू? हां.
अद्रक लसूण मिरचीच्या पेस्ट.
तर अश्विनी तिथे चिकन बनवते आणि पेस्ट वगैरे कापायचं वगैरे काम उमाला दिलंय बघा. हम्म.
मला एक टोप मध्ये पाणी आण.
तुला एक टोपमध्ये पाणी आणू प्यायला.
हम्म.
तर अश्विनी, उमा सांगते काय तू नसते आलीस तरी तिने बनवलं असता बोलतो टायमावर. हा उमा, बनवलं असतंस ना एन टायमावरती?
संकट आले तर आपोआपच होतात.
हा, संकट आलं तर
जेव्हा मी लग्न करून आली होती ना, तेव्हा मला चहा पण नव्हता बनवायला येत, पण आज मी एवढं काय बनवते.
मटन चाप पण बनवू शकते.
आपण आपोआपच आपण आपोआप जिम्मेदार होऊन जाते.
हा आपण हा बरोबर.
पण मी रिस्क नाही घेत ना सात माणसाचा कशाला.
हा, म्हणजे जोपर्यंत आपल्यावरती तो तो संकट नाहीत ना तोपर्यंत आपल्याला आपली व्हॅल्यू समजत नसते.
हा,
हा, पण उमा नेहमी काय पण झालं, आमचे भांडणं वगैरे पण झाले, पण जो काम आहे त्याला कामासारखाच महत्व देत असते.
नाही.
अश्विनी, हे मी बोलत आलो ना तुला पहिल्यापासून. हा, काय ऑर्डर असू दे, काय पण असू दे, भांडणं झाली तरी उमा नेहमी सोबत असते.
आपलं भांडण एवढं फेमस झालं सोसायटीमध्ये पण लोक बोलायला लागले.
हा
आपल्या सोसायटीमध्ये किती जण आहे अश्विनी, आपल्या सोसायटीमध्ये खूप जण आहे जे व्हिडिओ बघते, ते बोलतात काय तुम्ही असं करत असतात, काय तू नवऱ्याला एवढं बोलत असते.
हा
मी बोलते तुम्ही सिरियस घेऊ नका, ते आमचं चालूच असतात ते.
हा, आणि नंतर ऍप्रिशिएट पण करतात ना, पण मजा येते बघायला.
हा, मजा येते बोलले ते, कारण मी कसं ना एकदम सभ्यसारखं राहते सोसायटीमध्ये आणि व्हिडिओ मध्ये त्यांना काहीतरी वेगळं रूप दिसते माझं.
हा हा. <laughs> म्हणजे एवढी सभ्य, म्हणजे एवढी सभ्य आहे का हिला सब्यसाचीनी पण ओळखायच्या आधी.
मला तुला मी हे मिरची डोळ्यात टाकेन तुझा या जाय तू. कोणतरी आलाय बघ.
कोणाला
आलाय तो.
स्टार परफॉर्मर अनाया आलेली आहे, सायकल घेऊन आलेली आहे. कुठे विसरलेली सायकल?
चिकन मांसी.
हा, तर तू आता रिपब्लिक डे निमित्त काही हे नाही बनवलंस? हा, ड्रॉइंग वगैरे
मी तुला तेच बोलते, कर काहीतरी ड्रॉइंग.
नाही, अजून नाही.
नाही बनवलं? पण आपला राष्ट्रीय झेंडा बघा, ज्याला उमा अनाया सकाळी सकाळी सलामी देऊन आलेत आणि आता मी पण देतो. बोला भारत माता की जय.
जय वंदे मातरम.
चला तर हळूहळू सर्व काही होते, पण आजची जी रेसिपी आहे ती आपल्या कोळी किचनच्या मसाल्यांमध्ये बनणार आहे. अस्सल आगरी कोळी मसाला. म्हणजे जेवढे आपल्याला रिव्ह्यू आलेत ते एकदम भारी भारी रिव्ह्यू आलेत. एकाने सांगितलंय तर तुमचा मसाला आमच्या किचनचा एक पार्ट झालाय. हा उमा, हा काही काही मंडळी तर काही काही मंडळी तर सर्व रेसिपीचे फोटो पाठवतात की खूप भारी, हा खूप भारी झालेला आहे आपला मसाला.
हो, किचनचा भाग झालाय. आम्ही नेहमी स्टेटस टाकत असतात, तुम्ही पण बघा.
आणि अश्विनी बघा किती स्ट्रगल करते, बिचारीची हाईट पोचत नाही तरी पण <laughs> जेवण बनवते. ए तिला काहीतरी दे उमा, स्टूल दे. आणि मसाला टाकल्यानंतर कलर बघताय कसा आलाय. तर अश्विनीची हाईट कमी पडली म्हणून मला काम दिलंय बघा.
वाले ना,
कलर बघा एकदा, कलर बघा कसला आलाय, एकदम भारी झालाय ना.
आगरी कोली. हम्म.
हम्म अश्विनी आहेच एकदम भारी जेवण बनवणारी, आणि आपण म्हणूनच तिला शोधत असतो ऑर्डरसाठी.
ती खूप फेमस झाली बोलते सर्वकडे.
हा जर तुमच्या इथेही काय जेवणाची वगैरे order असेल तर तुम्ही फोन करा, जर ती फ्री असेल तर तुमच्या इथे पण येऊन जेवण बनवून जाईल. हे जाशील काय?
हा? हो जाशील जाशील.
जाशील नाही? हा जाणार येणार. एकदम भारी जेवण असते, आपला हॉटेल गाजलेलं आहे एकदम. आणि हे बघा चिकन सुक्का बघा एकदम भारी. आणि मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटला पण जाते जेवण बनवायला, हे सांगते.
हे बघ, व्हिडिओ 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 मध्ये पण आहे ती.
हे बघा व्हिडिओ बघा, हा मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये पण जाते जेवण बनवायला.
काय छोटा पॅकेट बडा धमाका.
हम्म तर हा एकदम भारी जेवण बनवत असते. नक्की आपल्या इकडे काही कार्य असू दे, लग्न कार्य असू दे, साखरपुडे असू दे, एकदा संधी देऊन बघा.
हा, बोलवा तिला.
आणि जो हा चिकन तुम्हाला दिसतोय त्याच्यामध्ये आपला मसाल्याचा पण कमाल आहे अश्विनी, नाही तर सांगशील मी एकटीनेच बनवलंय म्हणून झालंय असं.
हा, ती मसाला पण जिंदाबाद.
हा तर मसाल्याचा कलर बघा कसा येतोय. अनाया पण आलेली आहे. मी म्हंटल होतं ना काय ड्रॉइंग केली स्पेशल, तर काय केलंय? अरे वा, भारत माता की हॅपी रिपब्लिक डे मंडळी. बघा ऑन the spot drawing केली तिने ना. हा तर कशी वाटते ड्रॉइंग नक्की कमेंट करा. मस्त भारत माता आहे ना, भारत माता की जय. मस्त अनाया, खूप छान.
चला मंडळी, तर थोड्याच टायमाने आलोय आणि आपला चिकन ओला पण झालाय बघा. चिकन ग्रेव्ही मस्त झालंय ना, तरी तरी मस्त आली बघा. हम्म, तर आता आपण रिव्ह्यू पण दाखवणार तुम्हाला, काय रिव्ह्यू आला ते आज जेव्हा जेवण वगैरे करतील तेव्हा ते पण तुमच्यासोबत शेअर करणार. हम्म. पण तुमच्याकडेही अशी मोठी मोठी order असेल तर तुम्ही आपल्याला असा कॉन्टॅक्ट करून Gharguti jevan बनवून घेऊ शकता. तर उमा इकडे, उमा झाला ना सर्व? कांदा लिंबू वगैरे सर्व दिलास ना? सर्व काय दिलाय आणि आता साफसफाई करतोय. तर आपली ट्रिप पण आहे ना आता नागपूरची, त्याची पण पॅकिंग करायची बाकी आहे ना? हा, तर आता हे सर्व आपण डिलिव्हर करून येऊया, जे काय आपण चिकन वगैरे बनवलंय ते, आणि मग नंतर भेटूया आपण जेवताना आणि पॅकिंग करताना. चल अश्विनी, thank you. खूप सुंदर चिकन आणि सुका चिकन बनवण्यासाठी. तर मंडळी, दीड वाजता आपल्याला बोलवलं होतं आणि सर्व एकदम प्रॉपर आहे बघा. चिकन सुका, चिकन रस्सा आणि भात. हम्म, चला order वगैरे देऊन आलोय आपण. आणि आता उमा कुठे चाललीस आता? कुठे चाल?
सोडायला चालली, तरी काहीतरी खाऊया ना.
हा हा, ऑन the way काहीतरी खाऊया. ते जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. चला, मस्त झोप मारली आपण आणि आलोय आता टोपं घेण्यासाठी. तर सर आहेत ज्यांनी आपल्याकडनं order केली होती, सुनील सर ना? हो, नमस्कार.
सुनील सूर्यकांत पुजारी, नमस्कार.
हो, कसं झालं फंक्शन आणि कशी होती चव?
अं, चौदा छान होते तुमच्या जेवणाची.
एक एक मिनिट.
जे मेंबर्स होते चाळ कमिटीचे सगळे, तर ते पण खूप खुश झाले जेवण वगैरे खाऊन.
हा, खूप झाले. हो
तर खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सहकार्याबद्दल.
हो, thank you.
अचानकपणे एकदम म्हणजे आम्ही पण order तुमची जे वाढवली, तुम्ही पण एक्सेप्ट करून ती आम्हाला टाईम टू टाईम दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहोत.
हो
आणि असंच सहकार्य पुढे राहू दे आमचं.
हो, नक्की सांगा कोणाला लागले.
आणि जे काय असेल आम्हाला नवीन order, ती पण तुम्हाला नक्की आम्ही तुम्हाला कमेंट करू.
Thank you, thank you, bye.
Thank you sir once again.
काय नाव याचा?
लवकर जाणार.
अथर्व.
यश यश.
यश, यश बाय.
सर्व बाय का
चल, येतो आमच्यासोबत. <laughs>
मला.
तर आलोय घरी परत आणि पुढच्या सिरीजमध्ये कुठे जाणार आहोत तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही आपले रेग्युलर ब्लॉग बघताय तर. तर नसेल माहिती तर तुम्ही उद्याचा वेट करा. उद्या बघा आम्ही ट्रेनमध्ये कुठे बसून जाणार आहोत ते. त्याचीच सर्व पॅकिंग मम्मानी करून ठेवलेली आहे ना अनया?
आता आम्हाला याला.
बंद करायचं.
अनया पण येणार आहे आमच्यासोबत या ट्रिपमध्ये. तर तुम्हाला आपले ट्रॅव्हल्स ब्लॉग बघायला आवडतात ना, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर मोठ्या मोठ्या ऑर्डरही असतील, Bulk order असतील, तर तुम्ही आपल्याला देऊ शकता. आपण घरगुती प्रमाणामध्ये तुम्हाला आपण जेवण बनवून देत असतो. उमा, झाली पॅकिंग? मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आज जे आपल्यासोबत झालं आणि जे काही आपण तुम्हाला घरगुती प्रमाणामध्ये जेवण बनवताना दाखवलं, कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि आवडलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye bye. चला.